काय मॅडम, आज व्हिडिओ नाही काढायचेत का?
व्हिडिओ काढायचे ना, कशावर व्हिडिओ पाहिजे आज?
तुमच्या पाठीमागे लिहिलंय ना.
पाठीमागं तर माझ्या लिहिले भाववाचक नाम आणि शब्द, म्हणजे तुम्हाला यावर व्हिडिओ पाहिजे का? काही शब्दापासून भाववाचक नाम कसे तयार करायचे? बर बघा, आता इथे काही शब्द दिलेले आहेत, यामध्ये या शब्दांना प्रत्यय जोडायचा आहे आणि त्यापासून भाववाचक नाम तयार करायचे. पहिला शब्द आहे सुंदर, याला आपण य हा प्रत्यय जोडून भाववाचक नाम तयार करू शकतो. सुंदरला आपण य प्रत्यय जोडला, सौंदर्य हे भाववाचक नाम तयार होतं. त्यानंतर दुसरा शब्द आहे शहाणा. मी अतिशहाणा आहे असं प्रत्येक जण म्हणतात, तर शहाणा या शब्दाला पणा हे आपण प्रत्यय जोडून शहाणपणा हे भाववाचक नाम आपण तयार करू शकतो ना. त्यानंतर तिसरा शब्द आहे वकील. वकील या शब्दाला आपण ई प्रत्यय जोडू शकतो आणि वकिली हे भाववाचक नाम तयार करू शकतो, वकिली. त्यानंतर शब्द आहे गोड. सर्वांना आवडतं, आवडतं का? काही जणांना नसेल आवडत, तर गोड या शब्दाला वा हे प्रत्यय लावा आणि गोडवा, गोडवा हा प्रत्यय जोडून भाववाचक नाम तयार करा. चॅनलला सबस्क्राईब करून तुम्हीही आमचा गोडवा वाढवू शकता. त्यानंतर गुलाम, याला गिरी हा प्रत्यय लावा आणि गुलामगिरी हे भाववाचक नाम तुम्ही तयार करू शकता. ठीक आहे, आता तुमच्यासाठी एक टास्क आहे, तो म्हणजे हे खाली जे दोन शब्द दिलेले आहेत त्याला तुम्ही प्रत्यय लावायचा आहे आणि कोणता प्रत्यय लावून कोणतं भाववाचक नाम तयार होतं ते मला कमेंट करून कळवायला विसरायचं नाही. अशाच एका नवीन कन्सेप्ट सोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.